मित्रांनो नमस्कार, ट्रॅव्हल स्टोरीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण आहोत आपल्या सिंधुदुर्गमधल्या घरी आणि आपण पाहताय आपल्या घराची होम टूर. तर चला तर सुरुवात करूया आपल्या घराच्या होम टूरला. आपला घराचा अगदी सुरुवातीचा पोर्चचा भाग आहे. जवळपास प्रशस्त असा पोर्च आपण केलेला आहे आणि समोर अंगण ठेवलं आहे. अंगणामध्ये नारळ, पेरू, साग अशी झाडं लावलेली आहेत आणि आता हळूहळू आपल्याला हे सर्व डेव्हलप करायचं आहे. चला आता आपण पाहूया घराची एक खास झलक आपल्यासाठी. मित्रांनो, घर भाड्यानं दिल्यामुळं आम्ही आमच्या घरातलं सगळं साहित्य गावी शिफ्ट केलं आणि आता पुनश्च नव्यानं घर सजवण्याची सुरुवात आम्ही करतोय. पण त्याआधी आपलं जे मूळ घर जे बांधलेलं आहे त्याची झलक आपल्याला पाहिजे. हा आता आपण मोठा हॉल तयार केलेला आहे. प्रशस्त असा हा हॉल, एकूण 2 बेडरूम, हॉल आणि किचन विथ देवखोली असं आपलं घर आहे. हा सगळा मोठा हॉल आहे. इकडे आपण पाहू शकता की एप्रिलच्या उन्हाळ्यात सध्या वस्तूंच्या अभावामुळं एक छोटेखानी चादरीचा वापर सावलीसाठी केलेला आहे, पडदा म्हणून. हळूहळू जसजसं आपण घर डेव्हलप करू तसं आपल्याला अजून चांगल्या गोष्टी याच्यामध्ये पाहायला मिळतील. तर आपला हा हॉल आहे. यानंतर आपलं पहिलं बेडरूम आहे. तर हा आपला घराचा पॅसेज आहे आतमध्ये जाण्यासाठी आणि ह्या बाजूला आपण पहिलं बेडरूम तयार केलं आहे. इथे एक बेडरूम आहे. छोटेखानी एक शोकेश आपल्याकडे पूर्वी होतं, ते तात्पुरतं ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये सगळं साहित्य जमा करून ठेवलं आहे आणि आता हळूहळू आपल्याला या सगळ्याचं इंटेरियर डिझाईन करून एक सुंदर चांगलं घर कन्वर्ट करायचं आहे. तर ह्या बेडरूम नंतर इथं आपण बाथरूम आणि टॉयलेट त्याच्या शेजारी अशी व्यवस्था केलेली आहे. या बाजूला टॉयलेट आहे, बेसिन आहे आणि वर जर पाहिलं तर आपण स्टोरेजसाठी व्यवस्था केलेली आहे. त्यामुळं घरातलं बऱ्यापैकी स्टोरेज त्याच्यामध्ये होऊन जातं. त्यानंतर इथं आपली दुसरी बेडरूम आहे. दोन बेडरूमचं आपण घर तयार केलं. ही दुसरी बेडरूम. इथं फक्त वॉर्डरोबसाठी आपण इनबिल्ट कपाटं तयार करून घेतली आणि त्याला आता वॉर्डरोब आपल्याला तयार करायचं आहे. इथं सुद्धा स्टोरेजसाठी लॉफ्ट आणि बाकीच्या सोयी आपण केलेल्या आहेत. त्यानंतर मग आपली सगळ्यात महत्त्वाची खोली म्हणजे जेवणाची स्वयंपाकघर, किचन. किचन पण एल आकाराचा प्रशस्त ओटा आपण तयार केला आहे. आता अगदी सुरुवातीला अगदी कमी प्रमाणात थोडीशी भांडी आपल्यासोबत आत्ता आपण घेतलेली आहे. एल आकाराचा किचन कट्टा, वर सगळ्या टाईल्स लावलेले आहेत. इकडे इनबिल्ट कपाट आपण हे सगळं ह्या बाजूला केलेलं आहे भांडी ठेवण्यासाठी. डायनिंगसाठी सुद्धा इथं जागा आपल्यासाठी आहे प्रशस्त अशी. आणि मग किचनच्या बाजूला आपण देवखोली स्वतंत्र अशी केलेली आहे. हे आपण अर्धे बार असलेले असा एक सुंदर दरवाजा त्यासाठी तयार करून घेतला. ही आपली देवखोली. त्याला आपण अर्धी फरशी लावून हा देवखोलीचा हे केलं, देवारा घेतलाय, कट्टा पण केलेला आहे त्यासाठी.
थांबा थांबा झालं.
आणि एक छोटी खाली स्वतंत्र देवखोली आपण केली आहे. हे आपलं पाठीमागे जो आपलं अंगण आणि उरलेला परिसर आहे तो पण तुम्हाला दाखवतो. बाहेरचा आपला पाठीमागचा परिसर आहे. याच्यामध्ये समोर तुम्ही बघा, समोर विहीर आणि एप्रिल मे मध्ये विहिरीचं पाणी कमी पडतं म्हणून बोरवेलची सोय केलेली आहे. एक सुंदरसा पक्षी तुम्हाला बोरवेलवर आता बसलेला दिसतोय. पक्ष्यांचा किलबिलाट, एकदम शांत असं वातावरण. झाडांचं आता आपल्याला झाडं लावायची आहेत. आज सकाळी आम्ही हे थोडं दोन झाडांना आळी करून थोडंसं गवत वगैरे काढून स्वच्छता केली आहे. एक मोकळा परिसर आहे आणि ही एक आपण बाहेर गाडी किंवा इतर सगळ्या गोष्टींसाठी एक पडवी केलेली आहे. कोकणामध्ये अशा प्रकारे पडवीचं एक स्वतंत्र स्थान आहे. तर आपण पूर्ण अशी मोठी पडवी केलेली आहे. तर एक थोडं थोडं काम असल्यामुळं सिमेंटचं पोता एक आणलं आहे आणि घरच्या घरीच थोडंसं गवंडी काम करून हे सगळं आता व्यवस्थित करण्याचं काम चालू आहे. तर आता आपल्याला हा सगळा <clears throat> एकूण 4 गुंठ्याचा आपला प्लॉट आहे आणि हे सगळं बांधकाम आहे. आपण जर इथून बाहेरून बघितलं, आपण जर आता बाहेरून बघितलं तर आपल्याला वरच्या रूम्स पण दिसतात. वर पण आपण असंच 2 स्वतंत्र रूम तयार केलेले आहेत, किचन हॉल, किचन हॉल. ते काम आता जवळपास पूर्ण झालं आहे. तर अशा प्रकारे आपलं हे दुमजली कोकणातलं सुंदर असं घर आहे. आपल्याला आवडल्यास नक्की कॉमेंट करा, शेअर करा आणि ट्रॅव्हल स्टोरीला सबस्क्राईब करायला विसरू नका.